नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS पेन्शनधारकांसाठी मोठी खुशखबर. सरकार EPS पेन्शनधारकांसाठी पेन्शनमध्ये सुधारणा करणार. सुधारित पेन्शन योजनांबद्दल केंद्राचे काय म्हणणे आहे, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास, चॅनलला सबस्क्राईब नसेल केल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारापर्यंत सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कामगार मंत्रालयाने विविध परिस्थितीमध्ये सदस्यांसाठी किमान पेन्शन पात्रता तसेच EPS 95 अंतर्गत पेन्शनधारक कोणत्या अटीनुसार पेन्शनसाठी पात्र ठरतो याबद्दल स्पष्टीकरण जारी केले आहे. कामगार आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी लोकसभेत EPS 95 पेन्शनसाठी पात्रता निकष स्पष्ट केलेले आहेत. संसद सदस्य दारोगा प्रसाद सरोज आणि संजय हरिभाऊ जाधव यांनी कामगार आणि रोजगार मंत्रालयाला कर्मचारी पेन्शन योजना 1995 बाबत समर्पक प्रश्न उपस्थित केले. या योजनेबाबत प्रश्न विचारल्यानंतर पेन्शन देण्याचा धोरण आणि निकषाबद्दल स्पष्टीकरण मागितले आणि या तरतुदीमध्ये सुधारणा करण्यासाठी काही निर्णय घेण्यात आले आहेत का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. या व्यतिरिक्त त्यांनी EPS 95 पेन्शनधारकांच्या प्रकरणाची कोणतीही चौकशी किंवा आढावा घेतला आहे का, अशा पुनरावलोकनाची आणि तपासलेल्या एकूण प्रकरणाची माहिती मागितली. खासदारांनी EPS 95 पेन्शनधारकांना सुधारित पेन्शन जारी करण्याच्या वेळेची आणि महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशवर विशेष लक्ष केंद्रित करून सर्व राज्यांमधील लाभार्थ्यांची अपेक्षा संख्या याबद्दल देखील चौकशी केली. पुढे त्यांनी सुधारित EPS 95 योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळू शकणाऱ्या अतिरिक्त फायद्याबद्दल, विशेषतः आरोग्य सेवांबद्दल माहिती मागितली. त्याचे प्रश्न योजनेअंतर्गत सदस्यांसाठी पेन्शन लाभांच्या पर्याप्ततेबद्दल आणि वेळेवर होण्याबद्दल वाढती चिंता दर्शविते. पेन्शनसाठी EPS सदस्यांनी पात्र सेवा कालावधीची 10 वर्ष पूर्ण केली पाहिजे. मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना EPS 1995 अंतर्गत निवृत्ती वेतन लाभांसाठी पात्र होण्यासाठी सदस्यांनी किमान 10 वर्ष पात्र सेवा पूर्ण केली पाहिजे आणि त्याचे वय हे 58 वर्ष पूर्ण झाले पाहिजे. लवकर पेन्शनचा पर्याय निवडणारे सदस्य 50 वर्षाचे झाल्यानंतर ते करू शकतात, परंतु 58 वर्षापेक्षा कमी असलेल्या प्रत्येक वर्षासाठी दरवर्षी 4% कपात केली जाते. तथापि अपंगत्व किंवा मृत्यू बाबतीत असे कोणतेही वय किंवा सेवा निकष लागू नाहीत. सदस्य किंवा नामांकित व्यक्ती फक्त एका महिन्याच्या योगदानासह पेन्शनसाठी पात्र आहे. 58 वर्ष पूर्ण होण्यापूर्वी नोकरी सोडल्यास सदर सदस्य पेन्शनचा पर्याय निवडू शकतो. अशी लवकर पेन्शन 50 वर्ष वय पूर्ण केल्यानंतर मिळू शकते. जर 58 वर्ष कमी झाल्यास प्रत्येक वर्षासाठी 4% दराने पेन्शन कमी केली जाईल, असे मंत्री म्हणाले.
1 सप्टेंबर 2014 पासून सरकारने सदस्य, अपंग व्यक्ती, विधवा किंवा नामनिर्देशित व्यक्तीसाठी दरमहा 1000 रुपये पेन्शन सुनिश्चित केले आहे. तसेच अनाथांसाठी 750 रुपये आणि मुलांसाठी 250 रुपये पेन्शन दिले आहे. केंद्र सरकार 1/9/2014 पासून सदस्य, अपंग सदस्य, विधवा, नामांकित आश्रित पालक पेन्शनधारकांना दरमहा किमान 1000 रुपये पेन्शन देत आहे. अनाथ पेन्शनधारकांसाठी दरमहा 750 रुपये आणि बालक पेन्शनधारकांसाठी दरमहा 250 रुपये पेन्शन देत आहे, असे मंत्री म्हणाले. धोरण आणि तपास. मित्रांनो, पेन्शन धोरणामध्ये सुधारणा करण्याबाबत पुढील प्रश्नांना उत्तर देताना मंत्री म्हणाले की EPS 95 योजना वृद्धापकाळातील आपत्कालीन परिस्थितीसाठी व्यापक सामाजिक सुरक्षा प्रदान करते. सरकारने विद्यमान पेन्शन धोरणामध्ये सुधारणा करण्याचा कोणताही निर्णय जाहीर केला नाही, परंतु योजनेचा आढावा घेण्यासाठी आणि ती मजबूत करण्यासाठी वचनबद्ध आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.